आणि नमस्कार मंडळी, आता आपण डायरेक्ट थेट कोकणात जाणार आहोत. अहो कोकणात म्हणजे काय, पाटील काकाकडं आणि काकीकडं अतिशय प्रेमळ माणसं बघा. त्यांचं निसर्ग रम्य वातावरणामध्ये तो बंगला आणि त्यांनी बसवलाय लालबागचा राजा. थेट तुम्हाला दर्शन देणार बरं का मी. अहो नुसतं दर्शन नाही देणार, तिथलं जेवण, तिथलं वातावरण, तिथली संस्कृती सगळं काही आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही फक्त पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला तिथला निसर्ग म्हणू नका, गणपतीचं दर्शन म्हणू नका, लालबागचा राजा तुम्ही बघा फक्त. पाटील काका आणि काकी एकदम प्रेमळ माणसं. आणि नुसतं त्यांनी मला गणपती नाही दाखवला, अहो तुम्ही पुढे बघत राहा फक्त त्यांनी मला काय दिले. अहो त्यांनी असं मस्त जेवण बनवलं होतं ना, काय सांगायचं तुम्हाला. फक्त तुम्ही बघा आता या ताटात तुम्हाला काय दिसतंय, हे कोकणातलं स्पेशल जेवण बघा. ती खीर, पापड, मोदक. हा मोदक बाकी स्पेशल ते फक्त पाटील काका आणि काकीच बनवू शकता. वरण भात आणि काय यार ते वातावरण तिथलं कोकणातलं, गार हवा, निसर्ग, सौंदर्य, ते प्रेमळ माणसं, जीव. आणि मग मी काकींना म्हटलं, काकी तुम्ही पण या व्हिडिओमध्ये. काकी नाही म्हटल्या, पण नाही म्हटलं तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे हे काका. आणि या बघा आता काकी येतील कशा. <laughs> हाय काकी. <laughs> या काकी. आणि आपण यांच्याकडे दर्शनासाठी आलो होतो. मला असं वाटते तुम्ही सुद्धा एकदा कोकणात या. <laughs> ते बघा ते हात करताय त्या काकी. आणि ह्या कोकणातली तुम्ही मजा घ्या. तर नमस्कार सगळ्यांनी, लालबागचा राजा हा बघितला आहे आणि पाटील काका आणि काकी.